आज मी आपल्याला विकसित भारत या योजनेअंतर्गत माध्यमिक विद्यालयाच्या परसबागेत घेऊन आले आहे. आज मी तुम्हाला माझ्या परसबागेतील शेतीचा अनुभव सांगणार आहे. आम्ही आमच्या शाळेच्या परसबागेत छोटीशी मोकळी जागा वापरून भाजीपाला पिकवला आहे. आम्ही सेंद्रिय शेतीचा अवलंब केला आणि मातीची सुपीकता ठेवण्यासाठी शेणखत, कंपोस्ट खत, गांडूळ खत यांचा वापर केला आहे. त्यामुळे जमिनीची सुपीकता तर वाढलीच आहे, पण अधिक निरोगी आणि विषमुक्त ताजे अन्न मुलांना मिळाले आहे. दररोज झाडांना पाणी घालणे, तण काढणे, त्यांची वाढ पाहणे हा खूप आनंददायक अनुभव होता. या प्रक्रियेत आम्हाला प्रकाश संश्लेषण, मातीतील सूक्ष्मजीवांचे कार्य या आणि पाण्याचे महत्त्व यांबद्दल शास्त्रीय ज्ञान मिळाले. झाडांनी दिलेल्या ताज्या भाज्या घरात शाळेत वापरल्यावर आम्हाला खूप अभिमान वाटला. यामुळे या अनुभवातून आम्हाला कळाले की निसर्गाची जपणूक करणे आणि सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देणे हे आपल्याला सर्वांचेच कर्तव्य आहे. धन्यवाद.